आज आपण खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी बघणार आहोत, ज्याला तुम्ही मठरी देखील म्हणू शकता. चवीला अतिशय मस्त अशी खुसखुशीत आहे. हे तुम्ही मधल्या वेळेला चहासोबत किंवा जेव्हा कधी मुलांना थोडीशी भूक लागेल त्यावेळेला नक्कीच देऊ शकता. एकाच वेळेला बनवा आणि महिनाभर खा अशी ही साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आजचे हे खारे शंकरपाळे मी मैदा वापरून बनवणार आहे. तुम्हाला जर मैदा आवडत नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठापासूनही बनवू शकता. त्याकरिता मी या ठिकाणी दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेतलाय. यामध्ये टाकूयात एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. ओवा थोडासा हातांवर क्रश करून टाकायचा, यामुळे मठरी पचायला हलकी बनेल, कारण या ठिकाणी आपण मैद्याचा वापर केला आहे. सोबतच टाकूयात थोडंसं मीठ. मीठ हे कमीच वापरावं. आता टाकूयात दोन चमचे साजूक तूप. तर हे तूप मी वितळून घेतलेलं नाहीये, कारण आपल्याला हा पदार्थ खुसखुशीत बनवायचा आहे. कोणताही पदार्थ खुसखुशीत बनवायचा असेल तर थंड तूप घ्यायचं, कुरकुरीत हवा असेल तर गरम तूप घ्यायचं. आता हे तूप आपण या मैद्याला छान असं व्यवस्थित चोळून चोळून घेऊयात. तर बघा, हा मैदा मी मुठीमध्ये घेऊन बघितला की याची अशा पद्धतीची थोडीशी घट्टसर मूठ बांधली जातीये. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी टाकून घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलं होतं. आता हे पाणी मी थोडं थोडं करत टाकते आणि व्यवस्थित घट्टसर कणिक भिजवून घेते. तर बघा, ही कणिक भिजवण्याकरिता मला या ठिकाणी पूर्ण एक वाटी पाणी लागलेलं आहे, परंतु पाण्याचं प्रमाण या ठिकाणी एखाद दोन चमच्याने कमी जास्त होऊ शकतं, कारण काही मैद्याला पाणी जास्त लागतं तर काहींना कमी. तर बघा, या पद्धतीने माझी ही कणिक भिजवून झालेली आहे. आता ही आपण झाकून फक्त पंधरा मिनिटे साईडला ठेवून देऊयात, म्हणजे ही व्यवस्थित भिजेल. तर बघा, पंधरा मिनिटांनंतर आपली ही कणिक छान अशी व्यवस्थित भिजलेली आहे, छान अशी सॉफ्ट देखील झालेली आहे. आता याचे मी कणकेच्या पिठाप्रमाणे छोटे छोटेसे उंडे तयार करून घेते. तर साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपल्या पाच पोळ्या या तयार होणार आहेत, त्यानुसारच मी हे उंडे तयार करून घेतले. आता आपण झटपट साठा बनवून घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक चमचा साजूक तूप घेतलंय. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तेल वापरत असाल तर दीड चमचा घ्यावं. आता यामध्ये एकच चमचा मैदा टाकलाय आणि हे तूप या मैद्यामध्ये छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. जास्त फेटत गेलं की याचा हलकासा रंग चेंज व्हायला लागतो. असं हे मस्त असं दिसतं, अगदी क्रीमी टेक्स्चर सारखं हलकं फुलकं तयार होतं. बघा, या पद्धतीचा आपल्याला हा साठा बनवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यांना पूड जास्त छान सुटतील. आता एक उंडा घेऊयात आणि याची एकदम पातळसर मस्त अशी चपाती लाटून घेऊयात.
किंवा पोळी लाटून घेऊयात. ही पोळी थोडीशी फाटली, काहीही झालं की वाकडी तिकडी आली तरी देखील चालणार आहे, काहीही हरकत नाहीये. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ही आपल्याला पातळच लाटून घ्यायची आहे. तर बघा, साधारणतः या पद्धतीची मी ही पोळी लाटून घेतली आहे, एकदम पातळ आहे. आता ही मी एका ताटामध्ये ठेवून घेते आणि सेम पद्धतीने उरलेल्या पिठांच्या देखील पोळ्या लाटून घेतेय. ही प्रोसेस जरीही थोडीशी वेळखाऊ असली तरी देखील तयार होणारी मठरी किंवा खारे शंकरपाळे अगदी छान असे मस्त खुसखुशीत तयार होता, अगदी तोंडात जाताच विरघळता. घरी जर तुमच्या पाहुणे आले असेल तर ते देखील हे खारे शंकरपाळे खाऊन नक्कीच खुश होतील. संपूर्ण पोळ्या मी सेम पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत. आता यांना आपण तयार करून घेतलेला साटा या पद्धतीने लावून घेऊयात. अगदी थोडा थोडासा साटा लावायचा, जास्तही लावायचा नाही. हा साटा सर्व बाजूंनी व्यवस्थित असा लावून झालेला आहे. हाताने मी व्यवस्थित असा पसरवून दिला. आता यावर तयार केलेली दुसरी पोळी ठेवायची आणि सेम पद्धतीने दुसऱ्या पोळीलाही साटा लावून घ्यायचा. पुन्हा त्यावर तिसरी पोळी. अशाच पद्धतीने संपूर्ण पोळ्या एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आहे आणि एकाड एक त्यांना साटा देखील लावून घ्यायचा आहे. आता इथून पुढील प्रोसेस संपूर्ण थोडीफार सेम असल्यामुळे मी आता हा व्हिडिओ थोडासा फास्ट गतीत दाखवते, नाहीतर मग आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. तर बघा, शेवटची ही पोळी मी यावर ठेवून घेतली आहे. हिला देखील थोडासा साटा लावून घेऊयात. अजूनही थोडासा साटा शिल्लक आहे. आता संपूर्ण साटा लावल्यानंतर आता याचा आपल्याला अशा पद्धतीने अगदी घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. तसं बघायला गेलं तर ही प्रोसेस खरंच खूप सोपी देखील आहे. बघा, आता या पद्धतीने आपला पुन्हा एकदा अशा पद्धतीचा थोडासा लांब आकाराचा उंडा तयार झालाय. हा मी आणखी थोडासा लांब करून घेते, कारण याचे आपल्याला छोटे छोटेसे पेढे तयार करून घ्यायचे आहे किंवा हा व्यवस्थित असा एकसारख्या आकारात कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने थोडासा मी लांबट आकार देऊन घेतेय. आता याचे आपण छोटे छोटेसे गोळे कट करून घेऊयात. बघा, व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे. तर बघा, याला आतून किती छान अशी पूड किंवा लेयर्स तयार झाले आहेत. असेच लेयर्स मस्त असे तेलात गेल्यानंतर सुटतात किंवा यामुळेच आपले हे खारे शंकरपाळे मस्त असे खुसखुशीत तयार होतात. आता यातील सुरुवातीला आपण फक्त एकच लाटी घेऊयात आणि त्याची जी लेयर्सवाली बाजू होती ना ती वरच्या साईडने ठेवून हाताने थोडीशी प्रेस करून घेऊयात. आता ही आपण लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची आहे, साधारणतः पुरीच्या आकाराची. पण एक मात्र लक्षात ठेवा, ही लाटत असताना थोडीशी हलक्या हातानेच लाटा, नाहीतर मग याच्या ज्या लेयर्स आहे ना त्या जास्त प्रेस होतील आणि नंतर त्या तेलात गेल्यानंतर सुटणार नाहीत. तर बघा, साधारणतः या पद्धतीने लाटून झाल्यानंतर आता याला थोडासा साटा लावून घेऊयात.
आणि नंतर याची अशा पद्धतीने घडी घालून घेऊयात. या अर्ध्या घडीवर पुन्हा एकदा अगदी थोडासा साठा लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा याची अशा पद्धतीचीच घडी घालून घ्यायची. अगदी मस्त असे हे त्रिकोणी शेपमध्ये खारे शंकरपाळे आपले तयार होतील. आता हे तेलात गेल्यानंतर सुटू नये याकरिता काटे चमच्याने याला मी थोडेसे होल पाडून घेते. बघा अशा पद्धतीने. आता सेम पद्धतीने आपण उरलेले देखील हे खारे शंकरपाळे पटापट तयार करून घेऊयात. तर बघा या पद्धतीने मी अशा पद्धतीचे हे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण लगेच तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्याकरिता कढाईमध्ये तेल अगोदरच हलकं गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्तही गरम नसावं, नाहीतर मग यांना पूड सुटत नाही. तर बघा हलक्या गरम तेलामध्ये आता हे आपण पाच ते सहा शंकरपाळे एका वेळेला सोडून घेऊयात. तुम्ही जास्तही सोडू शकता. तर बघा हे शंकरपाळे टाकल्यानंतर जोपर्यंत हे हलकेसे तेलावर तरंगायला लागत नाही ना तोपर्यंत आपण हे पलटवायचे नाहीत, कारण यांची आतून थोडीशी कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे यांना मस्त असे लेअर सुटायला मदत होते. तर बघा हलकेसे हे तेलावर तरंगायला लागले की मग आपण हे आता पलटवून दुसऱ्या साईडनेही तळून घेऊयात. पण लक्षात घ्या, यावेळेला गॅसची फ्लेम कमी किंवा मध्यमच ठेवायची आहे. जर मी सांगितलेल्या या काही खास टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवल्या तर तुमचेही खारे शंकरपाळे मस्त असे खुसखुशीत नक्कीच तयार होतील. आता यांना मस्त असे पुढेही सुटलेले आहेत आणि हलका बदामी रंगही आलेला आहे. आता हे मी तेलातून बाहेर काढून घेते आणि सेम पद्धतीने उरलेलेही शंकरपाळे तळून घेते. आपले संपूर्ण खारे शंकरपाळे तयार झाले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता यातील एक शंकरपाळा तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त खुसखुशीत आहे. तुम्ही या दिवाळीला देखील नक्की ट्राय करून बघू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन छान छान रेसिपीज पाहण्याकरिता Shri Kitchenला देखील नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.